सुप्रभात मित्रांनो, आता वाजले सकाळचे सहा. मी आणि पप्पा रेडी होऊन बसलोय. दोघं एकत्र एकाच ट्रेनने जाणार आहे आज. त्यांना लवकर जायचं म्हणून जातात. आता सध्या ते लेटच्या ट्रेनने जातात, सातच्या ट्रेनने जातात ते. सात, मी सहा बावीसला जातो. आणि मग आता काय रेडी होऊन बसलोय, स्कूटीने जाणार आहे ना म्हणून आता बसलो आरामात. आता रोज या टायमिंगला मी पळत असतो खाली रस्त्यावरतून रिक्षा स्टँडकडं. आज आरामात जायचं, काय काही नाही आपल्याला. बॅग बॅग भरली, सगळं एक्झामचं सामान भरलं त्यात. पाच पेन, पंधरा पेन्सिल, दोन पट्ट्या, दोन रब्बड, एक स्केल.
पंधरा पेन्सिल कशाला?
एक तुटली की दुसरी, दुसरी तुटली की तिसरी.
पेन्सिल नाही लिहितो तू?
लाईन आखताना तुटली की
एवढे लागतात लाईन आखायला?
मग तर मग
इथे बघ, माणसाचा सकाळी सकाळी सुद्धा मोबाईल सुटत नाही.
अरे बघतोय ट्रेनचं टायमिंग, ट्रेन किती वाजता येणार काय सुटत नाही म्हणजे.
पहिल्यांदा तिथे लवकरची ट्रेन आहे, ते लवकरची ट्रेन जातात. मला सवय, मला माहिती आहे ती ट्रेन दाखवत नाही कधी कधी तिथं. अरे काल बदलापूरला उभा राहून दाखवत होती की ट्रेन उल्हासनगरला पोहोचली आहे.
काय पाहिजे तुम्हाला?
कशाला तो कशाला सांगितलं? तिने दिला असता डबल तर तुला त्याचा अर्धा पैसे तुला दिला असता ना.
काय पाहिजे तुम्हाला?
पैसे पैसे
कशाबद्दल?
गाडीला
हम्म. गाडीला पैसे पाहिजेत. सगळे माझ्याकडचे पैसे घेऊन संपवून टाकता तुम्ही.
हाक मारून द्या रे, उठून बसले ते.
कुठं ना काय हा.
ओके मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजले दुपारचे दोन वाजले आता. घरात सगळं इथं कुणी नाही आहे हॉलमध्ये. मी पण आलो आहे मगाशीच. तसं तर पेपर संपला आज, इंग्लिश पेपर झाला. दोन मार्काचं सुटलं फक्त माझं. ते पण एंड टायमाला मला ते आठवा म्हणजे मला ते येतच नव्हतं, मी ते वाचूनच नव्हतं गेलो. ते काहीतरी ड्रामा सेक्शनचं होतं, explain the types of drama. मला ते काही आठवत नव्हते, तर मी वेगळं एक अजून क्वेश्चन तो लिहून आलो त्याच्याऐवजीचा. पण दोन मार्काचं सुटलं आहे माझं. चला जाऊन बघूयात मम्मी काय करते पटकन. मम्मी आई यांना काय करते जरा बघून येऊ. चला.
सगळे व्यवस्थित दिसते का तुझी रे भाऊ? काका डॉक्टर सगळे व्यवस्थित दिसते का केलं?
मम्मी तर झोपली.
हा, काय डर नाही केलं? हा, सुद्धा हा, बरं. आणि
आणि लाईट पण गेली आहे माहिती आहे तुम्हाला. यो बघा, बघायचं जादू. लाईट नाही बघा, चार्जिंगला लावलाय, बटन पण चालू आहे, परंतु लाईट नाही आहे. शनिवार असून लाईट नाही, मला समजत नाही. शुक्रवारी लाईट कापायची तर आम्ही शनिवारची लाईट कापली आहे डायरेक्ट. आणि काय कडक ऊन मित्रांनो, येड लागत.
काय आहे शिव ते? काय आहे ते? काढ काढ.
हा बघ शार्क. नाही नाही पेंग्विन.
पेंग्विन.
हा बघ शार्क घे. दाखव.
दाखव, शार्क कोणता आहे दाखव.
आत्याला दाखव, आत्याला दाखव असा.
काय आहे ते?
शार्क. मोठ्याने बोल. थांब थांब, तू हे दाखव बघू पहिलं, मग काढ. इकडे बघ.
हा आवडला? Thank you बोल मामाला.
Thank you बोल, thank you, thank you बोल लवकर.
मामाला thank you बोल ना. लाजतोय तो.
Thank you मामाला बोल. मला वर आलं आलं मी बोलले ना त्याला, आत्या आले म्हणते मामा आले.
हा हा काय?
हा, दादा आलाय.
तर घड्याळ घालून कुठे झाला तू?
काय घालतोय बाबा आपलं नॉर्मल आता. सध्या टाइम चांगला चालला माझा.
किती वाजले कळेल ना.
साडेचार वाजले, साडेचार
तुझा टाइम चांगला चाललाय साडेचार वाजता,
साडेचार वाजता का सध्या.
म्हणजे हा टाइम चांगला चाललाय असं बोलतोय ना तू?
हा टाइम आहे चांगला चाललाय टाइम. मित्रांनो आता इथे मी थांबलोय. ते लोक तिथे काहीतरी जेवणाला गेले, आजीचं घर आहे त्यांचा कोणतरी तिथे थांबलोय. मग तिथे ते जेवणाला गेलेत. स्वतः मी तिथे थांबलोय, पाण्याची बॉटल बनवलं, पाणी पितो आणि घरी निघतो पटकन. मित्रांनो इथे काहीतरी कार्यक्रम चालू आहे. आता काय कार्यक्रम आहे आम्हाला पण माहिती आहे काय कार्यक्रम आहे इथं? मग तिथे काहीतरी कार्यक्रम चालू आहे, आम्हाला एवढा माहिती म्हणून आम्ही इथून थांबलोय. मागासपर्यंत काही नव्हतं. वाजलेत रात्रीचे नऊ वाजलेत, घरी आलोय मी. आई आणि मम्मीचं जेवण बनवायचं तयारी चालू आहे. मम्मी पप् मम्मीने आणि पप्पाने तर मम्मी गेलेले ना बाहेर, तर ते लोक लेडीज सगळे शॉपिंग करून आलेत. तुम्हाला दाखवतोय बघा किती साड्या आणल्या बघा. पिशव्या बघा तुम्ही, बघते एकदा पिशव्या बघा बघा. ये देखो गाइस, ये देखो साड़ियाँ साड़ियाँ साड़ियाँ, सेल सेल सेल, दो सौ रुपये दो सौ रुपये दो सौ रुपये. मम्मी ओ मम्मी ए मम्मा, बघा मित्रांनो, एवढा जोराजोरात किंचाळल्यानंतर आले ते पण मला तिथं बाहेर जाऊन हात लावून बोलवावं लागलं. एवढे मोबाईलमध्ये मग्न झाले, एवढे मोबाईलमध्ये मग्न आहेत.
काम करत होते मी माझं.
दोनशे दोनशे रुपयाला विकू ना या साड्या.
मोबाईल मध्ये मग्न नाही, काम करत. काय?
दस दस
दोन हजारच्या साड्या आहेत त्या. एक साडी दोन हजारची आहे, दोनशेला विकतोय तू. माझी साडी कमीवाली आहे, पंधराशेची आहे माझी.
ए दस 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 दस
बाकी सगळ्यांच्या दोन हजारच्या आहेत. मी गरीब, मला फक्त दोन हजारची, पंधराशेची साडी.
हे दस. मला पप्पा बोलत दोन हजार मध्ये तुला सगळे कपडे घ्यायचे आहेत, बुटं बिटं सगळं तुला दोन हजारात पाहिजे.
हा, मग कर ना. कर.
हे दोन सेम टू सेम आहेत.
सगळ्या सेम टू सेम आहेत, फक्त कलर वेगळे आहेत.
ह्यांचा कलर पण सेम वाटतोय.
वेगळे कलर आहे तर मग तुला काय समजत नाही का? हा पर्पल आहे, तो ग्रीन आहे, ग्रीनिश ब्ल्यू आहे तो.
हा ग्रीन आहे.
हा मेहंदी कलर आहे, तो पिकॉक कलर आहे, हा पर्पल आहे.
हे अशी काय पण साडीची मला डिझाईन नाही आवडली. हे अशीच घ्यायची.
अरे तुला थोडी घालायची आहे, मला पाहिजे ती. मला जशी पाहिजे तशी मी घालणार.
जाऊ द्या मित्रांनो, दीडशे दीडशे रुपये साडे दीडशे दीडशे रुपये ऑफरमध्ये चालू आहे.
हा हा हा.
Buy one get two free.
पप्पा कुठे गेले तुझे?
त्यांना जाऊ द्या, उद्या आता मला कपडे घ्यायला जायचे, ते बाहेर गेले कुठेतरी.
ठीक आहे.
सांगू कुठे गेलेत बाहेर?
नको, काय गरज नाही. चल, आवरून घे तुझं काम.
तर आता दोनशे रुपयाला साडी एक आहे आमच्या इथं सेलमध्ये. जर तुम्ही चार साड्या घेतल्या तर तुम्हाला एक साडी फ्री भेटणार त्याच्यावरती. अशा मोजून पाच साड्या घेऊन जावा.
हम्म.
दोनशे रुपये एक साडी.